दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोन दिवसांच्या दौऱ्याकरता म्हणून पंढरपूरला येत आहेत. आज आषाढी दशमी दिवशी दुपारी त्यांचं पंढरपूरमध्ये आगमन होत आहे आणि आज दशमी आणि उद्या एकादशी दिवशी अनेक कार्यक्रम त्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. उद्या पहाटे अडीच वाजता विठ-, श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा ते करणार आहेत. दरम्यान उद्या पावणे अकरा वाजता ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज सांस्कृतिक भवनाचं भूमिपूजन सुद्धा पंढरपूरला करणार आहेत. श्री संत गजानन महाराज संस्थानच्या ब-, शेजारी असणारी जी जमीन आहे त्या ठिकाणी हे सांस्कृतिक भवन, मराठा भवन उभारलं जात आहे आणि याचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे. याकरता म्हणून पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनंही हे मराठा भवन पंढरपूरला बांधलं जावं याकरता म्हणून मागणी करण्यात आली होती. उपमुख्यमंत्री devendra_fadnavis हे पंढरपूरला कार्तिकी एकादशीच्या शासकीय महापूजेसाठी म्हणून जेव्हा आले होते तेव्हा त्यांच्याशी चर्चाही या सर्व, अ, सकल मराठा समाजातील पदाधिकाऱ्यांनी केली होती. तसेच आमदार समाधान आवताडे यांनी सुद्धा याबाबत सतत पाठपुरावा केला होता. विधिमंडळात त्यांनी हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान सुद्धा सायं रात्री उशिरापर्यंत जी चर्चा चालली होती मराठा आरक्षणाविषयी आणि अन्य प्रश्नांवर, तेव्हा त्यांनी हा प्रश्न मोठ्या प्रमाणात विधिमंडळात सुद्धा मांडला होता आणि पंढरपूरला मराठा भवन तातडीनं मंजूर करावं आणि पाच कोटीचा निधी याकरता मंजूर करावा अशी त्यांनी मागणी केली होती. त्या मागणीला आता सगळ्यांच्याच मागणीला हे यश आलेलं आहे. पहा समाधान आवताडे यांनी विधिमंडळात केलेलं तेव्हाच हे भाषण.
परवा उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी पंढरपूरला व कार्तिक वारीच्या निमित्तानं महापूजेला त्या ठिकाणी आले होते आणि आल्यानंतर मराठा समाजातील सर्व बांधवांनी त्यांना निवेदन दिलं होतं, त्यांच्याशी बैठक झाली होती की पंढ-, पंढरपूरमध्ये एक मराठा भवन होऊन मराठा समाजातील मुलं मुली यांच्यासाठी वसतिगृह सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे आणि मराठा भवन व्हावं आणि सारथीचं केंद्र हे प-, पंढरपूरला व्हावं ही मागणी त्या निमित्तानं केली होती आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना दुजोरा दिला. आ, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांनी सुद्धा मराठा भवनाला पाच कोटी रुपये देण्याचं सुद्धा आश्वास, आश्वस्त केलं होतं आणि नक्कीच मला खात्री आहे पंढरपूरमध्ये मराठा भवन जवळजवळ एक वसतिगृह आणि मराठा, मराठा भवन या निमित्तानं नक्कीच पंढरपूरमध्ये उभारील. आणि
आरोग्याची वारी पंढरीच्या दारी महाआरोग्य शिबिर पंधरा ते सतरा जुलै लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा वाखरी पंढरपूर. सोळा ते अठरा जुलै तीन रस्ता चौक बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी गोपाळपूर पंढरपूर आणि पासष्ट एकर सोलापूर रोड शेगाव दुमाला पंढरपूर जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.